आज सकाळी सातच्या दरम्यान भरधाव वेगानं निघालेल्या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक मयूर पेट्रोल पंपाजवळ सेवा रस्त्यावर पलटी झाला. त्यामुळं कागलच्या दिशेनं जाणारी वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळं सरनोबतवाडीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान अपघातग्रस्त ट्रक क्रेनच्या साहाय्यानं बाजूला करून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली.
बेळगावच्या दिशेनं कापडाचे गठ्ठे घेऊन चाललेल्या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्यानं आज सकाळी सातच्या दरम्यान पुणे बेंगलोर महामार्गावर अपघात झाला. महामार्गाच्या सहा पदरी कामाअंतर्गत मयूर पेट्रोल पंपासमोर महामार्गावरील वाहतूक सेवा रस्त्यावर वळवण्यात आली आहे. हा रस्ता अरुंद असल्यानं इथली वाहतूक नेहमीच संथ गतीनं सुरू असते. अशावेळी याच सेवा रस्त्यावर सकाळी सात वाजता ट्रक पलटी झाला, त्यामुळं कागलच्या दिशेनं जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली. महामार्ग पोलीस आणि हायवे पेट्रोलिंगच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या साहाय्यानं अपघातग्रस्त ट्रक बाजूला करून एकेरी वाहतूक सुरू केली. सकाळच्या वेळेत गोकुळ शिरगाव, कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे, पण रस्ता बंद झाल्यानं महामार्गावर वाहनांची कोंडी झाली. थेट सरनोबतवाडीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या, त्यामुळे ट्रक बाजूला करण्यासाठी अपघात स्थळापर्यंत क्रेन येण्यासही सुमारे दोन तास लागले. अखेर साडेनऊच्या सुमारास अपघातग्रस्त ट्रक रस्त्यावरून बाजूला काढण्यात आला आणि त्यानंतर कागलच्या दिशेनं जाणारी वाहतूक पूर्ववत सुरू झाली.